नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी रांजणगाव मशीद, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणचे उत्तम लोणकर हे उपोषणासाठी बसलेले आहेत. गेले 2 दिवस हे उपोषण त्यांचं सुरू असून शासनाने कोणत्याही प्रकारची दखल या उपोषणाची त्यांची घेतलेली नाही.
आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या संघटनेचा पाठिंबा देण्यासाठी मी जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. आज आमचे उत्तम लोणकर यांचा उपोषणाचा पहिला दिवस असून दुसरा दिवस असून कुठल्याही प्रकारे अधिकाऱ्यांनी याची दखल घेतलेली नाही. मी माननीय कलेक्टर साहेबांना नम्रतेची विनंती करतो की पारनेर तालुक्यामध्ये पार धुमाकूळ घातलेला आहे. धुमाकूळ म्हणजे कसा, तहसीलदार एक वरिष्ठ अधिकारी क्षेत्री म्हणून क्लार्क आहेत आणि तलाठी आणि संगनमत या लोकांनी परस्पर जमिनीचे उतारे काढून मॉर्गेज नसताना त्या जमिनीवर बोजा चढवायचा आणि बोजा चढवून म्हणजे देशोधडीला या लोकांनी लावलेला आहे. त्यामुळे माझी नम्रतेचं आव्हान आहे, जिल्हाधिकारी साहेब, नामदार विखे पाटील साहेब यांना नम्र विनंती करतो की आपण यामध्ये लक्ष घालून जर येत्या 15 दिवसात तहसीलदार गायत्री सौंदाणे आणि हे वरिष्ठ क्लार्क क्षेत्रे यांची चौकशी करण्यात यावी. कारण यांनी गेल्या तहसीलदार आल्यापासून लोकांच्या जमिनीवर बोजा चढून लोकाला देशोधडीला लावलेला आहे. सहकार खात्याचा कुठलाही आदेश नसताना म्हणजे सहकार खात्यालासुद्धा बोजा चढवण्याचा कुठलाही अधिकार नाही आणि या सहकार खात्याच्या अधिकाराचा दुरुपयोग करून तलाठी आणि सर्कल ही मोठी रक्कम घेऊन आणि तहसीलदार यांनी फार म्हणजे अगदी देशोधडीला लोक पारनेर तालुक्यात लावलेले आहेत. आणि दुसरे असे की उत्तम लोणकर यांचा म्हणजे अनेक प्रकारे यांच्यावर अन्याय केला असून मॉर्गेज नाही, मॉर्गेज नसताना यांनी मॉर्गेज खोटे लोक उभे करून ते मॉर्गेज केले. या कोणती संस्था आहे ती?
मणिभाई देसाई यांचं कार्यक्षेत्र पुणे असताना नगर जिल्ह्यातला कुठलाही प्रकार संबंध नसताना आणि यांची जमीन तर म्हणजे जप्त केली. जप्त करून तिची 6 महिन्यात कलेक्टर साहेबांनी अपर कलेक्टर साहेबांनी 6 महिन्याची मुदत असताना 2 वर्षांनी तिची अंमलबजावणी केली. म्हणजे बघा कसा मोठा खेळ आहे हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. का हे संगनमताने म्हणजे तलाठी, सर्कल आणि हे अधिकारी यांनी या उत्तमजी लोणकर यांच्यावर फार मोठा अन्याय केलेला आहे. त्यांनी यापूर्वी उपोषण केले होते, परंतु गुन्हे दाखल झालेले आहे त्यांच्यावर. ह्या मणिभाई देसाईवर गुन्हे दाखल झालेला असताना, सगळा त्यांच्या बाजूने निर्णय असताना आतापर्यंत ही मंडळी काही करीत नाही आणि तलाठी आणि सर्कल यांना तातडीने निलंबित करण्यात यावं अशी माझी नम्रतेची विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना. आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. सखोल चौकशी करून यांना तातडीने म्हणजे तातडीने म्हणजे तातडीने निलंबित करण्यात यावे ही नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी उत्तम हरिभाऊ लोणकर, राहणार रांजणगाव मशीद, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. 2017 साली कलेक्टर साहेबांचा जो आदेश आहे जमीन जप्त करावा, त्या आदेशात उल्लेख आहे डायरेक्ट की 6 महिन्याची मुदत आहे, 6 महिन्याच्या नंतर आदेश रद्द समजण्यात यावा. त्याच्यानंतर तलाठी, मंडलाधिकारी, तहसीलदार आणि कलेक्टर ऑफिसचे जे अधिकारी असतात त्यांनी संगनमत करून तो आदेश 2 वर्षांनी राबवला. तो 2 वर्षांनी राबवायचं काही कारण नसताना तो आदेश राबवलेला आहे. आणि मी 4/1/2025 रोजी उपोषणाला बसलो आहे. मला तो आदेश तात्काळ रद्द करून देण्यात यावा. जर आदेश तात्काळ रद्द जर नाही झाला तर उद्या माझ्या जीवितास काही कमी जादा हानी झाली तर जबाबदार त्याला शासन राहील. धन्यवाद.